ते कुत्रं पंढरपूरला माऊलीच्या सोहळ्यामध्ये माऊलीसोबत चालत येतं. विजू दादा, बरोबर आहे की? अंकुश दादा, परमानंदाजीला माहीत आहे. आरतीला ज्यावेळेला आम्ही थांबतो ना, ते कुत्रं, त्या कुत्र्याला आम्हाला पाया पडावं लागते त्या कुत्र्याच्या. हे माऊलीच्या सहवासामध्ये येणारे कुत्र्याच्या सुद्धा पाया पडावं लागते आपल्याला. हा, आपण तर माणसं आहोत. हा, रेड्याची समाधी आहे हो, रेड्याच्या सुद्धा पाया पडावं लागतं हो. माऊली ज्ञानोबाराय जीवन चरित्र हे आहे. सांगतो तुम्हाला, ऐका. आपला विषय, आपल्याला कथेला विराम द्यायचा इथं. माऊलीचं चरित्र का सांगतोय? कारण या माऊलीमुळे मी या कथेवरती बसलेला आहे बरं का. हा, हे माऊलीचं जीवन चरित्र. माऊलीच्या समाधीवर डोकं टेकल्याबरोबर माऊलीची सेवा थोड्या दिवस करण्याचा प्रयत्न केला. माऊलीची सेवा करता करता माऊलीने एवढं एवढं मोठं फळ मला दिलं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हा, कृपा झाली माऊलीची, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद, गोविंदराव पाटलांचं सहकार्य. आपल्या याच फडाने एकाचे हात दोन हात करणारा हा इरशाप्पा महाराजाचा फड, माऊलीची कृपा, गोविंदराव पाटलाचा आशीर्वाद, हा सहकार्य. बघा ना, याच माऊलीनी दिलंय मायबाप. आणि पहिल्याच वर्षामध्ये बाबा लग्न झाल्याबरोबर संस्थेचा सुद्धा त्या ठिकाणी नियोजन करून दिलं माऊलीनी, ज्ञानोबारायांनी. जीवनात अनेक अडथळे आले, पण ते दूर झाले माऊलीमुळे एकमेव. हे माऊली आहेत बरं का. माऊलीचं जर चरित्र सांगायला गेलो ना बाबा, तर माझ्या डोळ्याला धारा लागतात हो. मला नाही सांगता येणार माऊलीचं चरित्र, नाही सांगता येणार. माऊलीच्या जीवावर आम्ही पोट भरत आहोत. माऊलीच्या या भजनावर माऊली माऊली म्हणल्याबरोबर आम्हाला लोक त्या ठिकाणी संध्याकाळी गुलाबजामचे पंगत देतात हो. का? कारण या ज्ञानोबारायांनी जेवढा त्रास सहन केला ना, तो त्रास जर आजच्या महाराज लोकाला झाला असता ना, तर सगळा परमार्थ सोडून दिला असता, सगळं त्या ठिकाणी सोडून दिलं असतं. बाबा, खोटं बोल ना. एक व्यक्ती रोज हरिपाठाला जायचा, रोज काकड्याला जात होता, पण एक दिवस त्याची मुलगी वारली, मुलगी वारली आणि मुलगी वारल्याच्या नंतर पाहिलं त्यांनी देवाला नावं ठेवायला लागला आणि तेव्हापासून मुलगी वारल्यामुळं तो देवाकडे पाया पडायला सुद्धा येत नाही. काय आहे जीवन आपलं? अरे, माऊलीसारखं जर आपल्याला दुःख, माऊलीसारखं जर त्या ठिकाणी विरोध, माऊलीसारखं जर आपल्याला त्या ठिकाणी लोकांनी जर चेष्टा करत राहिले असते ना, तर आपण या ठिकाणी परमार्थात नसतो दिसलो बाबा, नसतो दिसलो. आपल्याला सैन होईना. कोणी कोणाला जर जरा अरे तुरे केलं ना, तर एकूण एकावर धावतोय आपण. हा.
हे माऊलीचं जीवनचरित्र आहे. बाबा, राजा परीक्षिताला शुकाचार्य महाराज कथा सांगता सांगता राजा, अरे 7 दिवस कधी निघून गेले रे, लक्षातच नाही म्हणे अंकुश दादा. ऐका ना, फार गोड कथा आहे हो, फार गोड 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 कथा आहे. राजा, अरे एवढ्या मोठ्या राज्याचा त्याग केलास तू, पांडव कुळाचा वंशज म्हणून तुला त्या पांडवाने राजगादीवर बसवलं होतं. राजा, तूच परीक्षित आज सगळ्या राज्याचा त्याग करून, परमेश्वर दादा, सगळ्या राज्याचा त्याग करून तो राजा परीक्षित शुकाचार्य महाराजांच्या समोर कथा श्रवण करता करता बाबा कधी सातवा दिवस उजडला माहीत नाही, माहीत नाही. एवढी कथा ऐकली त्या परीक्षिताने. शुकाचार्य म्हटले, राजा, अरे सातवा दिवस उगवला राजा. राजा म्हटल्या, लोक म्हटले, महाराज, मग या राजाला मरण येणार नाही का हो? तक्षक नावाचा सर्प येणार नाही का? शुकाचार्य महाराज म्हटले, अहो तक्षक येणार आहे का? आलाय म्हणे, आलाय. कुठे विजू दादा? आलाय म्हणे तक्षक. कुठे? तो त्या फुलामध्ये दिसतोय ना. फुलं आणली एका ऋषीनं, काही असं सांगतात तर काही साक्षात तक्षक सर्प प्रगट झाला. एक फुलं आणली ओंजळीमध्ये आणि त्या फुलामध्ये एक माशी आली आणि त्या माशीचाच त्या ठिकाणी तक्षक नावाचा सर्प तयार झाला. कोणी सांगतं, एक आंबा होता, फळ होतं, त्या फळ्यातून आळी आली आणि त्या आळीचा तक्षक नावाचा सर्प प्रगट झाला. आणि काही काही सांगतात साक्षात तक्षक प्रगट झाला आणि आता पहा म्हणे, पहा ऋषी मुनीनो, हा तक्षक आहे. पण महाराज, राजा परीक्षित कुठे आहे? बघा, राजा परीक्षित दिसत आहे ना समोर, पण तो राजा परीक्षित नाहीये, फक्त आणि फक्त त्या राजा परीक्षिताचं शरीर आहे. मग राजा परीक्षित कुठे आहे महाराज? परमानंदाजी, राजा परीक्षित पहा आकाशामध्ये, पहा आकाशामध्ये तो परमात्मा आलेला आहे. दिसते का डोळ्याला? समोरासमोर दिसते डोळ्याला?